प्रथम महायुतीच्या वतीनं तुमचं सर्वांचं स्वागत. आत्ताच आम्ही महायुतीच्या वतीनं मुख्याधिकारी गोविंद जाधव साहेब यांना दोन निवेदनं दिलेली आहेत. तर हे पहिलं निवेदन असं आहे की मंचर तपनेश्वर भूमी जी लोखंडी शवदाहिनी आहे, ज्या ज्या खराब झालेल्या आहेत त्या संदर्भात आणि गॅसवर चालणारी जी शवदाहिनी ती लवकरात लवकर चालू करावी यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरं निवेदन असं आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजना जी आहे ती योजना म्हणजे गरिबांसाठी मिळणारी घरं. नरेंद्रजी मोदी यांच्या स्वप्ना यांचं स्वप्न होतं की प्रत्येक गरिबाला या देशामध्ये घरं मिळाली पाहिजे आणि त्यानुसार ही योजना दोन हजार चोवीसमध्येच बंद झाली होती, परंतु केंद्र सरकारने लोकांचा विचार करून पुन्हा ती योजना चालू केलेली आहे. आणि त्या योजनेमध्ये गरिबाला घर मिळावं यासाठी नगरपंचायतनी एक प्रस्ताव तयार करून त्याचं रजिस्ट्रेशन ते ऑनलाईन रज करावं लागतं. ते रजिस्ट्रेशन नगरपंचायतने जर केलं तर लोकांना सोपं होईल आणि म्हणून हे आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि म्हाडाच्या खासदार शिवाजी आढळराव पाटील जे म्हाडाचे अध्यक्ष आहेत यांनी सुद्धा एक एकोणचाळीस गुंठे जागेचा प्रस्ताव आपल्या नगरपंचायतला आपल्या पोलीस स्टेशनच्या पाठीमागे दिलेला आहे आणि तिथेसुद्धा जवळजवळ चारशे घरांची निर्मिती होऊ शकते आणि गोरगरिबांच्या घराचा प्रश्न आपला निकाली निघू शकतो. आणि ह्या गोष्टीसाठी नगरपंचायतनी जी कारवाई करावी त्यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
नाही, पण आता नगरपंचायतीच्या निवडणुका लवकरच लागण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं इच्छुकांनी निवड निवेदनं देण्याचा धडाका लावला आहे, अशी एक चर्चा आहे.
नाही नाही, ही चर्चा ठीक आहे, काही लोकांचं असेलही तसं, परंतु तुम्ही पाहिलं असेल आत्तापर्यंत माझं पहिलं पत्र होतं सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला, माझ्याकडे पोच पण आहे त्या पत्राची. त्या पत्रात हे पत्र दिल्यानंतर मी शिवनशी चर्चा केली, नक्की नक्की अडचण काय आहे त्या ह्याच्या तपनेश्वराच्या तिथे, तर त्यांनी सांगितलं की ही जागा हस्तांतर होत नाही आपल्याकडं निगुटवाडीच्या ग्रामपंचायतमुळं. आणि कालसुद्धा मी नलावडे साहेबांना सुद्धा फोन केला ना की काय प्रोसेस, ते म्हणले हा विषय मार्गी निघालेला आहे आणि लवकरच ही जागा मंचर नगरपंचायतीकडे येणार आहे. मग मंचर नगरपंचायत जागा हस्तांतर होणार आहे तर मग ह्या विषयाला उशीर लागू नये म्हणून मी विनंती केलेली आहे आणि लवकरात लवकर हा हा प्रश्न मार्गी लागेल. आणि सी ओ साहेबांनी सुद्धा आम्हाला आता तशी ग्वाही दिलेली आहे. आणि मी जाहिरातबाजी करत नाही, पहिली गोष्ट. मी सोळा ऑगस्ट ज्यावेळेस पत्र दिलं त्याच वेळेस मी पत्र टाकून त्याचं जाहिरात केली असती, परंतु ही करायची मला गरजच वाटत नाही. फक्त माझा प्रॉब्लेम असा आहे की मी बोलत नाही, मी कामाचा माणूस, मी बोलणारा नाही आणि फ्लेक्सबाजी करायची जाहिरात करायची काय गरज नाही. जे लोकांचं काम महत्त्वाचं आहे ते झालं पाहिजे. त्यामुळं आमचे महायुतीचे सगळे दत्ता शेठ असतील, आमचे संदीप असेल, आता सुहास होता, स्वप्नील बेंडे होता, आम्ही सगळेजण तिथे होतो. आम्ही सगळ्यांनी मिळून, हे फक्त जरी माझं नाव असलं, हे आम्ही सगळ्यांनी मिळून ही आमची भूमिका आहे. महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही याच्यात पुढे जातोय आणि असं आमच्या महायुतीला कोणाला आम्हाला शब्द दिलेला नाही आहे. दिलीप वळसे पाटील असतील, शिवाजी आढळराव पाटील असतील, तो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. त्यामुळे हा इच्छुक असणं किंवा फक्त जाहिरात करायचा हा आमचा विषय नाही.
शकतं इच्छुक.
हां.
आणि हे महायुतीने दाखवून दिलेलं आहे, एकत्र काम केल्यावर काय होतं ते.
हां.
एकत्र काम केल्यानंतर मंचरच्या इतिहासात एवढं लीड कधी नामदार साहेबांना मिळालं तेवढं दाखवून दिलं ना महायुतीने आज.
महायुती.
त्यामुळे महायुतीचं यश आहे आणि प्रत्येकाला अपेक्षा असणं काही चूक नाही त्याच्यात.
आणि इच्छुक राहणं काय इच्छुक गुन्हा नाही.
इच्छुक राहणं गुन्हा नाही, मीच बोललो ना. आणि प्रत्येकजण काम करणार आहे, मग स्वप्नील बेंडे असू, सुहास बाणखेले असू, इकडं संदीप असतील, भाजप, प्रत्येकजण काम करणारे कार्यकर्ते. आज नाही पंधरा पंधरा वीस वीस वर्ष काम करणारे कार्यकर्ते.
भविष्यात तुम्ही आता समजा निवडणुकीला सामोरे जातात, त्याचं मंचरचं विजन काय ठेवलंय का, भविष्यात काय करणार किंवा काय?
आता मंचरचं विजन तर आहेच. मंचर पहिलं मंचर कसं होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती. नगरपंचायत ज्यावेळेस मंचरची झाली त्यावेळेस नगर मंचरची काय परिस्थिती होती मला सांगा. शिवाजी आढळराव पाटील म्हणजे त्यावेळेस नामदार साहेब मला वाटते याच्यामध्ये नव्हते पण सत्तेमध्ये. ज्यावेळेस शिवाजी आढळराव पाटलांनी एकनाथ शिंदेबरोबर जायचा निर्णय घेतला या मंचरच्या नाही लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी, मग मंचरमध्ये त्यावेळेस किती फंड आला. मी स्वतः दादांना काय, दादा मला सांगायचे सुनील आपल्याला एवढा निधी मंचरला टाकायचा. मग मंचरचा लोंढेमाळा शाळेचा प्रश्न असेल, लोंढेमाळ्यामध्ये विच कधी रस्ता, लोंढेमाळा शाळा तुम्ही गेला असाल किती वाईट परिस्थिती होती. तिथं माझाच मित्र होता पंढरी खानदेश, त्याला मी विनंती केली, तो रस्ता तयार करून दिला. जाधवमाळ्याचा रस्ता असेल, किती सांगू, मोरडावळीचा असेल मला. आणि आत्ता तर मंचरच्या पाणी पुरवठ्याचा जसं नामदार साहेबांची एंट्री झाली सत्तेमध्ये, किती मोठं दीडशे कोटी एकशे तीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली, त्याचा जी आर कदाचित निघेल लोक एकशे तीस कोटी रुपये.
किती दीडशे का एकशे तीस?
एकशे तीस एकशे तीस.
मला सांगा मंचरमध्ये बाजाराची काय परिस्थिती असायची, पाऊस जर असता तर बायांना आपल्या बाजार करता येत नव्हता.
हम्म.
मग दादांनी डोक्यात आलं बा आपण ते बाजार तळाची केले, मंचरमध्ये गार्डन असावं वृद्धांसाठी, गार्डनसाठी पैसे टाकले. कुठं नाही मंचरमध्ये एक रस्ता सोसायटीचा असा नाही जिथं पैसे नाही. मुळेवाडीमध्ये आता माऊली इथं आहे आमचे, मुळेवाडीमध्ये अंतर्गत रोड टाकला का नाही माऊली, आता परत पस्तीस लाख रुपये तिथं आम्ही मागणी केलेली आहे.
तर ते बाजार तळाचं म्हणताय, बाजार तळाचा परत तिथं थोडा अतिक्रमणाचा विषय येतोय बाहेर.
आता तो बरं झालं तुम्ही तो विषय काढला. आता तो जो विषय आहे बाजार तळाच्या अतिक्रमणाचा, आता हा जो विषय मी मांडला ना घरांचा, त्या ठिकाणी बरेच त्या गाळेवाल्यांसाठी आता काही लोक धावून आली, काही लोकांना असं वाटतं मी एकटाच गावचा मसीहा आहे काय, असं काही नाही. गाळेवाल्यांची सुद्धा पहिल्यापासून चर्चा, त्यांच्या कुठलाही अन्याय आम्ही करणारच नव्हतो, होणारही नाही. आणि त्यावेळेस नामदार साहेबांकडे ते आले, कारवाई जरी तात्पुरती थांबली असली तरी त्यांच्या त्यांचं हे त्यांचं स्व त्यांना जे त्यांचं जे म्हणणं आहे की आम्हाला या ठिकाणी गाळे मिळाले पाहिजे, तर नामदार साहेबांनी त्यावेळेस मला वाटतं शिवसाहेबांना तशा सूचना दिलेल्या आहेत की यांच्यावर अन्याय न होता याच्या परत जो प्लॅन केला होता तो परत चेंज शिवसाहेबांनी केलेला आहे. कदाचित आता दादा नामदार साहेब या शनिवार रविवार मिटिंग होऊन त्यांचा निर्णय तो लवकरच मार्गी लावणार. तुमचं व्हिजन काय मंचर? आता मला सांगा, आता नामदार साहेबांनी सात कोटी रुपयाचे गटार टाकले कुठून, साळे हॉस्पिटलपासून तर खर्डी नाल्यापर्यंत. हे गटार रेन वॉटर जरी असलं तरी याच्यामध्ये गटाराचं पण येणार.
त्याच्यामध्ये आता समजा मुळेवाडी रोडला बघा तुम्ही, आमचा एक तलाव भरलेला आहे, सगळं पाणी तिथं येतं, परत तेच पाणी जातं यस कॉर्नर, आमच्या गांजाळ्या लोकांना खूप त्रास होतो त्याचा. दुसरे खर्डे नाल्याकडून येतं इकडं कॉलेजकडं, तर तिथं सुद्धा आमचे मी त्या दिवशी शिवशी बोललो, मी पत्रव्यवहार करत नाही हो, मी तिथं एस टी पी प्लॅन्ट बसून ते स्वच्छ पाणी कसं बाहेर जाईल ह्या विषयी सुद्धा माझ्या शिवशी बोलणं चालू सारखं मी चर्चा करत असतो. पत याच्यावर येऊन फक्त रोज एक पत्र द्यायचं आणि एक पोस्ट टाकायची, मला त्याची गरज वाटत नाही. मला लोकांसाठी जे करायचे ते माझ्या पद्धतीने माझी चर्चा चालू असते.
आता मंचरमध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणला, वळसे पाटील असतील, आढळराव पाटील असतील, पण कामांच्या दर्जाबाबत विरोधक आरोप करतात का हे लाभार्थ्यांसाठीच काम केलं जातं.
विरोधकांना दुसरं कामच नाही. मला एक तुम्ही सांगा, आत्तापर्यंत जे बोलतात ना यांनी काय योगदान मंचरमध्ये एक कामाचं सांगावं. हे काम काम करा, विरोधकांचं कामच नाही ना फक्त बोलायचं. यांनी सांगावं ना एक काम आणलं. आज बीजेपीने फंड आणलाय, नामदारांनी आणलाय, आम्ही दादांनी आणलाय, यांनी सांगावं एक. तुम्ही जर काय आणू शकत नाही, फक्त कामावर बोलायचं आणि लोकांची सहानुभूती घेण्यासाठी काहीही बोलायचं. पण लोक मूर्ख नाही आहेत, मंचरचे नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना कळतं सत्ता असल्यानंतर विकास कसा होतो आणि सत्ता नसल्यावर फक्त बोंबलून काही होत नाही, हे लोकांना कळालेलं आहे. नामदार साहेबांना हे जे आत्ता आघाडी आहे ना, हे त्या लोकांचं सुज्ञपणाचं लक्षण आहे.
जे राजकीय पदाधिकारी समजा काही ठेकेदारी करतात मग त्यांच्यासाठीच हा सगळा प्रपंच चाललेला आहे. नेमकं म्हणजे तुम्ही काय करा, म्हणजे सर्वसाधारण असं लोकांचं म्हणणं आहे तर का ठेकेदार आहेत ना त्यांनी राजकीय कुठलेच आसरा आसरा घेऊ नये, त्यांनी त्यांचं काम करावं, म्हणजे तुम्हाला हक्काने काम करून घेता येतं.
आणि मला एक सांग, कुठला राजकीय पुढारी ठेकेदार आहे मला सांग.
तुम्ही बघा असा आरोप मान असा नाही नाही
आरोप मी सांगितलं नाही, आरोप आहे फक्त. एकही राजकीय पुढारी ठेकेदार नाही, प्रॉपर ठेकेदार करू शकत नाही. ज्याच्या नावावर लायसन आहे, जो भरू शकतो टेंडर, असं वैयक्तिक कोण आहे मला तर काय दिसत नाही असं कोणी, असं वैयक्तिक कोण ठेकेदार असू शकतो
म्हणजे त्यांचं म्हणणं, तुमचं म्हणणं काय का हे पूर्णपणे चुकीचं आहे.
नाही. चुकीचं आहे, फार चुकीचं आहे, असं काही नाही.
नाही, त्यांचं असं कालच मला एका
जो आणि बरं समजा एखादा राजकीय पुढारी आमचा समजा निलेश थोरात सारखा असला आणि तो ठेकेदारी करत असला म्हणजे गुन्हा आहे का? तो ठेकेदारच आहे ना पहिल्यापासून.
नाही नाही मग काय होतं बोलण्याला ज्यावेळेस तक्रार येते लोकांची, समजा तुम्ही नेते मंडळी काम करताय, जनरल बोलतो मी, त्यावेळेस तुम्ही बोलताना मग ते पाहायला आपलाच माणूस जाऊ द्या, दुर्लक्ष करतात.
अजिबात नाही, अजिबात नाही. कामाच्या क्वालिटीबाबत नामदार साहेब असो, शिवाजी आढळराव पाटील असो, सतत शिवणला फोन आहे. मला बाकी माहीत नाही काम कोण करते, कामाची क्वालिटी काय. आता पाठीमागे तुम्हाला सांगतो, कुणीतरी आपल्या ऑडिटोरियमचं काम आहे. आता ऑडिटोरियमच्या कामाला आत्तापर्यंत पंधरा कोटी रुपये आपण टाकले, त्या कामाची क्वालिटी चांगली नाही असं कोणतरी सांगितलं. दादा स्वतः आले, पाहिलं, त्यांनी पाहिलं बरोबर.
आपण हा बरोबर.
हा म्हणले काय प्रॉब्लेम आहे, अडचण काय? ते म्हणले ज्याचा विरोधकाचं कामच आहे ना, आणि त्यांनी पण बोललं पाहिजे असं पण माझं म्हणणं आहे.
म्हणजे तुम्हाला एक म्हणजे तुम्हाला वाटतं एकंदर का हे सगळे नैराश्यापोटी किंवा चुकीच्या प्रकार
येस, काहीच नाही, काय म्हणजे हातात काहीच नाही, फक्त लोकांची माती भडकवायची, लोकांना चुकीच्या दिशेने घेऊन जायचं आणि आमचा हेतू साध्य करून घ्यायचं, बस.
नाही, विरोध विरोधी पक्ष जीवन ठेवायचं काम करतात असं म्हणायचं तुम्हाला?
याच्यापेक्षा हा हा विरोधी पक्ष कसलं त्यांना ना ती पण भूमिका नीट करावी माझं म्हणणे.
अस्तित्व.
<laughs> विरोधी पण असावं पण ती भूमिका पण योग्य असावी.
खऱ्याला खरं म्हटलं पाहिजे.
हा करायला का तुम्ही मान्य करता, मान्य तर करा. हा विकास मंचरचा झालाय हा तर मान्य करा.
नामदारांच्या दादांच्या माध्यमातून, बीजेपीच्या माध्यमातून झालाय ना, महायुतीच्या माध्यमातून.
निधी आपल्याकडे सर्वात जास्त महाराष्ट्रात.
अहो तुम्हाला सांगतो, आपल्या मंचरचं नशीब समजा वळसे पाटील साहेब आणि दादा
सगळ्यात जास्त निधी आलाय. अहो,
एक खरंय खरंय फार बरोबर.
दूरदृष्टीचे नेते, काय कमी केलं मंचरसाठी. आणि काय लोक म्हणतात यांचं काय काम आहे मंचरला, असं असतं का कुठं?
और ते नसते तर काय अवघड झालं असतं.
आणि मुळात आहे ना, जे विरोधक जे बोलतात ना निधी नाही आला आणि कामं नाही केली, किंवा तुम्ही म्हणता तसं बा ठेकेदार हे राजकीय ह्याच्यातले आहे, काम आलंय म्हणूनच त्यांना बोलायला जागा आहे ना.
त्याचं काम असतं.
कामच नसतं आलं त्यांना काय बोलायला जागा राहिली असती?
हा मुद्दा महत्वाचा आहे.
हां, पैसे जर आले नसते तर त्यांना बोलायला जागा राहिली असती का?
मग आता इथून
मला पैसे आल्यामुळेच जागा आली ना ती बोलायला.
इथून पुढे भाऊ तुम्ही आता आक्रमक राहणार का?
हो
म्हणजे काय होतं, मितभाषी तुमचा शब्द येतो.
हो आहेच. तुम्ही सगळे मला ओळखता, मी फक्त जास्त बोलत नाही.
हां,
हाच माझा कदाचित दोष घेऊन काही लोक पुढे जातात की हा लोकांशी मिसळत नाही, बोलत नाही.
पण याच्यात सुधारणा करा ना तुम्ही. असं
सुधारणा झालीच. आज एक जून, आज तारखे, आज तारीख एक, सुरुवात झाली, आजच चालू झालं.
एक सुरुवात म्हणजे स्पष्ट बोलणार आणि जे चुकीचं असेल तर त्याबाबतही त्याचे समाचार.
हा बोलणार, ते पण बोलणार. चुकीचं काम आमचा माणूस जरी करत असेल तरी बोलणार.
हां,
पण एकंदरीत परिस्थिती पाहता दिसतंय महायुती एकत्रित या
आहे,
आहे आहे एकत्र.
नगरपंचायतीला सांभाळणार.
शंभर टक्के आहे, कधी राहणार. आणि सगळे आमचे समजदार लोक आहे, काहीच प्रॉब्लेम येणार
आणि सगळ्यांचं जो वळसे पाटील साहेब
नाही.
दादा
आणि बी जे पीचे नेते आणि दादा जो निर्णय घेतील सगळ्यांनी मिळून तोच उमेदवार हा एक
एक
मान्य आहे.
नगराध्यक्षपदाचा राहील.
बरं. आता नगरपंचायतच्या म्हणजे नगरसेवक आहे त्याची काय तुम्ही यादी किंवा तुमच्याकडे काय प्रयोजन केलंय का इच्छुक इच्छुकांसाठी?
ते पण साहेबच निर्णय घेणार ना, साहेब आणि दादांचं.
इच्छुक
म्हणजे थोडक्यात आजपासून जनसंपर्क मोहीम सुरू केली असाच तो संकेत आहे
हा
हो हो,
तुमचा.
समज.
आणि विरोधकांचे आरोप पुराव्यानिशी तुम्ही खंडन करणार,
हां,
हो हो, शंभर टक्के, शंभर टक्के
जनतेपुढे आणणार सगळं.
पुराव्यानिशी किंवा समोरासमोर बसायची जर तयारी असेल तर तुमचं
म्हणजे तुमची
चाल चालतं चालतं.
आव्हान त्यांना आहे का?
हो, आहे आहे आहे, काही प्रॉब्लेम.
आहे आहे.
नऊ वर्षाची टॅगलाईनच ही आहे तुमची. जी कामं झाली सत्य जनतेसमोर आणणार, अपप्रचाराचं खंडन करणार. म्हणजे आजपासून जनसंपर्क मोहीम सुरू केली का तुम्ही?
चालू चालू झालं.
म्हणजे कशी करणार? तर प्रचाराचे भाग कसे असणार आहेत संपर्कामध्ये एक एकत्र फिरणार.
नाही नाही, प्रचाराचं आता कसं आहे माहिती का, समजा मगाशीच मी सांगितलं इच्छुक जे आहे त्यांच्या स्वतःच्या पद्धतीने हां एकत्र एकत्र महायुती.
हा प्रचार सुद्धा एकत्र राहणार, महायुती म्हणून एकत्रच राहणार,
अरे वा,
आज सुद्धा जरी माझ्या नावाने फक्त हे पत्र दिलं असेल तरी आम्ही
सगळे आले सर दिसतंय.
सगळे सगळे म्हणूनच गेलो ना.
महायुती म्हणूनच केले, फक्त प्रतिनिधी म्हणून मी आपल्या पुढं आलो.
हां,
आता मी सुहासच्या नावाने उद्या एखादं पत्र आम्ही सगळे परत
पण तुमचे काय नाही.
प्रोसिजर प्रमाणेच होणार ते.
मंचरमध्ये असे इतके प्रश्न आहेत, बरोबर. आता मंचरमध्ये पोलीस स्टेशन आणायचा प्रश्न असेल, आता पोलीस स्टेशन इकडं आल्यामुळं माझी इथे विनंती आहे, मी आता बोलणार नामदार साहेबांना पण की एस टी स्टँडची जागा थोडी पोलीस स्टेशनला घ्या, तिथं पोलीस स्टेशन आणा, कारण तिथं चोऱ्या माऱ्या सगळ्यात एस टी स्टँडवर मंगळसूत्र चोरतात.
चौकी चौकी
हे पोलीस स्टेशन जर तिथं असेल, एस टी स्टँड भरपूर जागा आहे, एखाद्या कोपऱ्यात ॲडजस्ट करून जर साहेबांनी केली ते तर माझी सुद्धा तीन आमदार साहेबांना विनंती राहणार आहे का तिथं पोलीस,
दोन रूम दिल्या तरी चालतील.
चौकी चौकी.
हा पोलीस चौकी, आता स्टेशन नाही झाले चौकी, पोलीस चौकी म्हणजे एक धाक बसेल.
पोलीस चौकीचा एक प्रस्ताव तुमचा असणार.
म्हणजे आता एक काम नाही ना मंचर, अशी खूप आहेत. त्यामुळे आता ही सुरुवात झालेली आहे. आम्ही जेवढं आम्हाला मंचरची डे आमच्या डोक्यात मंचर तुम्हाला आत्ता सगळं सांगू नाही सांगू शकणार मी, मनात आहे पण सांगणार नाही. जे मंचर मला ज्या दिशेने आमची सगळ्यांची इच्छा आहे की
विकासाच्या दृष्टीने मंचर हे कसं म्हणजे तु- तुम्ही सांगू शकत नाही पण.
विकास मॉडेल, विकास मॉडेल करायचं.
विकास मॉडेल मंचर हे पुण्याचं एखादं उपनगर वाटेल असं मंचर असेल.